Tisara Dola.
कुष्ठरोग हा एकमेकांमुळे होत नसून भेदभाव विषमता मात्र कायम आहे. हा रोग म्हणजे देवीरोग, महारोग, पूर्वजन्मीचे पाप असे आजही समजले जाते. वास्तविक वेळीच आणि योग्य ते उपचार घेतल्याने हा रोग पूर्णपणे बरा होतो. त्यामुळे कुष्ठरोगाचे समूळ उच्चाटन करण्यासाठी समाजातील प्रत्येक घटकाने योगदान देणे काळाची गरज आहे, असे प्रतिपादन सहाय्यक संचालक आरोग्य सेवा कुष्ठरोग सांगलीचे डॉक्टर शिवाजी अलदार यांनी केले. राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत स्पर्श कुष्ठरोग जनजागृती कार्यक्रम तीस एक दोन हजार चोवीस ते तेरा दोन दोन हजार चोवीस राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन पंधरवडा अंतर्गत आज दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सहाय्यक संचालक आरोग्य सेवा कुष्ठरोग सांगलीमार्फत मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. या मॅरेथॉनच्या अनुषंगाने समाजात कुष्ठरोगबद्दल जनजागृती करण्याचे महत्त्वाचे कार्य करण्यात आले. सदर मॅरेथॉन सकाळी सात वाजता राम मंदिर चौक सांगली ते मार्केट यार्ड ते परत राम मंदिर अशी काढण्यात आली. या मॅरेथॉनमधून प्रथम पाच मुली व प्रथम पाच मुले असे रँक काढून सदर मुलांना बक्षीसमध्ये प्रमाणपत्र, मेडल व रक्कम रुपये देण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे जन औषध वैद्यक शास्त्र विभागाचे विभाग प्रमुख doctor Kalpana Kale, N N C Sangli यांचे सुभेदार मेजर हणमंत जाधव, या कार्यक्रमाच्या सहाय्यक संचालक आरोग्य सेवा कुष्ठरोग सांगलीचे डॉक्टर शिवाजी अलदार व त्यांचा कर्मचारी वर्ग उपस्थित होता. तसेच दरम्यान एकशे आठ रुग्णवाहिका, पोलीस प्रशासन, एन सी सीच्या विद्यार्थ्यांचे मोलाचे सहकार्य मिळाले.
ते पळतात.
इथं घेऊस तर आपण पुढे जायचं.
सुरुवातीला सुरुवातीचे पाच मिनिटं आहे ना, जोरात पळतात.
होय.
सुनील सखाराम माने अ, यांचं मेडल.
Thank you so much.
मी आज स्पर्श जनजागृती अभियान व कुष्ठरोग निवारण दिनानिमित्त शपथ घेतो घेते की कुष्ठरोगाचे संशयित लक्षण असलेल्या व्यक्तीला जवळच्या आरोग्य केंद्रामध्ये जाण्यासाठी प्रेरित करेन.
जो काही कुष्ठरोग आहे तो एकमेकांपासून एकमेकापासून दुसऱ्याला होत नाही. जो समाजामध्ये त्याच्याबद्दल भेदभाव आहे, विषमता आहे, जसं की त्या रोगाला दैवी रोग, महारोग किंवा पूर्वजन्मीचं पाप असं संबोध संबोधलं जातं, तर ते अशा प्रकारचं कोणतंही त्या कुष्ठरोगाच्या मागे कारण नसून तो एक सर्वसामान्यप्रमाणे मायकोबॅक्टेरियम लेप्रे या जीवाणूमुळे होणारा रोग आहे आणि तो पूर्णपणे औषध उपचार घेतल्याने पूर्णपणे बरा होतो. त्यामुळे समाजामध्ये कोणताही असा भेदभाव न करता सर्वांनी कुष्ठरोगासोबत चालून कुष्ठरोगा आपल्या समाजामधील कुष्ठरोगाचे समूळ पूर्णपणे नष्ट करण्याकरता आजची हा संदेश देण्याकरता आजचे मॅरेथॉन रॅलीचे आपण आयोजन केले.
परंतु समाजातील आपल्याकडे असलेली निगेटिव्ह प्रतिमा या आरोग्य या आजाराबद्दल असलेली, आपल्याला तो सोशल स्टिग्मा दूर करण्याकरता लोकांना औषधोपचाराकरता पुढे येऊन औषधोपचार पूर्ण करण्याकरता हे आपण आवाहन इथे या मॅरेथॉनद्वारे आपण इथे करत आहोत. तर या सर्व विद्यार्थ्यांना मी आवाहन करते की त्यांनी आपल्या आजूबाजूच्या सर्व समाजातील व्यक्तींना कुष्ठरोग निवारणाबद्दल माहिती द्यावी आणि औषधोपचाराकरता रुग्णालयामध्ये जाण्याची विनंती करावी किंवा त्यांना रुग्णालयामध्ये पोहोचवण्याची मदत करावी.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.